नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या कलर्स मराठीवर Bigg Boss season 5 हा जो कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमामध्ये बारामती तालुक्यातील मोढवे गावचा सुपुत्र Suraj Chavan हा अक्षरशः धुमाकूळ घालत आहे.
माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस. मला आठवला पहिला किस, मग काय टाय टाय. तर बॉलर किती वेळा असू दे चॅप्टर, पण Suraj Chavhan आणतो डागात गुलीगत हेलिकॉप्टर.
त्याविषयी त्याची कहाणी आपण आज जाणून घेणार आहोत.
बारामती तालुक्यातील मोढवे या ठिकाणचा रहिवासी असलेला टिकटॉक व रील स्टार Suraj Dattu Chavan हा आपल्या कॉमेडी व्हिडिओच्या जोरावर कलर्स मराठीवर सुरू असलेल्या Bigg Boss Marathi season 5 या कार्यक्रमात पोचला. सूरज हा अत्यंत गरीब कुटुंबातील असून हरहुन्नरी कलाकार आहे. आज तो टीव्हीवर पोचल्याचा आनंद त्याच्या घरातील, गावातील व परिसरातील लोकांना होत आहे. सूरजचे वडील शेळ्या पाळून त्याच्या कुटुंबाचा सांभाळ करत होते, पण काही वर्षापूर्वी त्यांचा कॅन्सरने मृत्यू झाला. त्यानंतरनं त्याची आईही वारली. सूरजच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्याला काही वर्षापूर्वी घरकुल मिळाले आहे. सूरजला आईवडील नसून त्याचा सांभाळ त्याच्या आत्या व बहिणींनी केला व तो त्यांच्याच घरी राहतो. सूरजला त्याच्यापेक्षा 5 मोठ्या बहिणी आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत. सूरज हा मोलमजुरी करून स्वतःचा उदरनिर्वाह करतो.
हिरोने जन्म घेतला, त्याने त्या संधीचं सोनं केलं.
जेव्हा सूरजचे व्हिडिओ व्हायरल झाले त्यावेळेस त्याला अनेक दुकानांच्या ओपनिंगसाठी तसेच वाढदिवसांच्या कार्यक्रमांसाठी एंटरटेनमेंटसाठी बोलवले जात होते.
त्याचं नाव आहे Suraj Chavan. मी एकट्याने त्या सगळ्यांना टफ फाईट दिली.
त्यातून त्याला थोडेफार पैसे मिळत असत.
भेडिये झुंड में आते हैं.
अजूनही काही कार्यक्रमासाठी त्याला बोलवले जात असे. सूरज हा मोढवे गावातील प्रसिद्ध मरीमाता देवीवर त्याची खूप खूप अशी श्रद्धा आहे. तो साधा व अत्यंत भोळा आहे. जास्त हुशार नसल्याने त्याचा अनेक जण व्हिडिओसाठी व प्रसिद्धीसाठी वापरही करतात. सूरजची मोबाईल घेईल एवढी परिस्थिती सुरुवातीच्या काळाला नव्हती. तो सुरुवातीला इतरांच्या मोबाईलवरून व्हिडिओ करायचा, त्यानंतरनं त्याचे व तो अपलोड करायचा. त्यानंतरनं त्याने त्याच्या भाच्याला घेऊन व्हिडिओ काढायला सुरुवात केली. काही कॉमेडी व्हिडिओ तसेच काही नाचतानाचे व्हिडिओ त्याने बनवले. तो काही व्हिडिओसाठी रातोरात टिकटॉक स्टार बनला. त्याने फॉलोअर्स, व्ह्यूज हे लाखो व मिलियनच्या घरामध्ये गेले. आता बिग बॉसमध्येही सूरजला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. असे अनेक काही डायलॉग त्याने त्याचे गाजले की तो महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. त्याच्या डायलॉगमुळे त्याने अनेक लोकांना खूप हसवले. स्वतःचे दुःख, परिस्थिती बाजूला ठेवून प्रेक्षकांना खळखळून हसवणारा हा Suraj Chavan. टिकटॉकने त्याला खूप प्रसिद्धी दिली, पण काही काळाने टिकटॉक हे भारतात बॅन झाले. त्यानंतरनं त्याने यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम यावर देखील अनेक व्हिडिओ टाकून प्रसिद्धी मिळवली. Suraj Chavan हा बिग बॉसच्या घरात चांगल्या पद्धतीने खेळत आहे. काही टास्क त्याला जमत नाहीत व कळत देखील नाही, तरीही तो इतरांच्यात मिळून मिसळून गेला आहे. तिथेही तो अनेक धमाल उडवत आहे. तो हा खेळ जिंकून येईल अशी त्याची इच्छा व त्याच्या घरच्यांची इच्छा व्यक्त केली आहे. सूरजने त्यानंतरनं अनेक वेबसिरीजमध्ये देखील काम केलं आणि चित्रपटांमध्ये त्याला काम मिळालं. सूरज बिग बॉसच्या घरात बघून काही लोकांनी त्याला ट्रोल देखील केले. अनेकांना आनंदही झाला. मुर्टी, मोढवे, मोराळवाडी, जोगवडी, पळशी तसेच अजून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्याचे विशेष कौतुक केले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा. तसेच आमच्या चॅनलला डिजिटल महाराष्ट्राला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.